veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
शिवसेना शिंदे महिला आघाडीच्या वतीने काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांचा जाहीर निषेध. धामणगाव रेल्वे शहरातील शास्त्री चौक येथे शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्या वतीने काँग्रेसचे आमदार आणि बँक घोटाळ्यातील आरोपी सुनील केदार यांनी काँग्रेसचे सरकार महाराष्ट्रात आल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करू असं बेताल वक्तव्य करीत महिलांचा अपमान करीत महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी जे महिलांच्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना महाराष्ट्रात राबवून महिलांना न्याय देण्याचं काम करीत असताना सुनील केदार यांच्या बेताल वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील महिलांमध्ये तीव्र रोष पाहावयास मिळतोय. त्याचाच भाग म्हणून आज धामणगाव रेल्वे मतदारसंघाच्या वतीने शिवसेनेच्या मुख्य नेत्या नीलमताई गोऱ्हे, जिल्हा अध्यक्ष निशांत हरणे, उपजिल्हाध्यक्ष सुनील केनी, शिल्पाताई बोडके, संपर्क प्रमुख अमरावती जिल्हा यांच्या मार्गदर्शनात जिल्हा अध्यक्ष अरुणाताई इंगोले, रेखाताई खारोडे, जयश्रीताई कातकिडे, उपजिल्हाध्यक्ष सुनीता जगताप, उपजिल्हाध्यक्ष लीना ग गाडबैल, वरुड मयुरी ढेपे, तालुका अध्यक्ष नांदगाव खंडेश्वर साधनाताई सरदार, विधानसभा संघटक धामणगाव रेल्वे वर्षाताई पोटफोडे, सोनिया मारवे, रजनी भगत, निलिमा कडू, अनिल सुरसे यांसह अनेक शिवसैनिक हजर होते.
जय महाराष्ट्र. मी जयश्री प्रशांत कातकिडे, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख. आम्ही इथे सर्व महिला ज्या जमलेल्या आहे, सन्माननीय आपले एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी महिलांसाठी योजना लाडकी बहीण योजना जी काढलेली आहे ती फुल नाही फुलांची पाकळी. त्याच्यातून महिलांना जे घर संसाराला जे मदत मिळत आहे, तर त्यामध्ये सुनील केदार हे वक्तव्य बेताल वक्तव्य करत आहे आणि बोलत आहे, आमची जर सत्ता आली, काँग्रेसची जर सत्ता आली तर आम्ही ती योजना बंद करू, कारण ही निरुपयोगी आहे. पण सी एम साहेबांनी जी आमच्यासाठी महिलांसाठी जी आधार आणि योजना काढली ती फारच महत्त्वाची आहे. त्यामुळे आज आम्हाला पुष्कळ म्हणजे आमच्या संसाराला जो आधार मिळत आहे तो खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी आहोत आणि तेच आम्हाला पुन्हा पाहिजे. आणि ही हे जे सुनील केदार बेताल वक्तव्य करत आहे त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना महिलांच्या सक्षमीकरणाकरिता जी हाती घेतलेली आहे, त्या योजनेमुळे काँग्रेसच्या पोटात पोटफूट निर्माण झालेले आहे आणि म्हणून काँग्रेसचे आमदार आणि बँकेचे घोटाळेबाज सुनील केदार यांनी एक बेताल वक्तव्य केलेलं होतं की आमचे सरकार महाराष्ट्रात आल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही रद्द करू. या त्यांच्या या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रातून महिला निषेध व्यक्त करीत आहे आणि त्याच पद्धतीचे आम्ही धामणगाव रेल्वे शिवसेना व महिला आघाडीच्या वतीने त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करत आहे. मुर्दाबाद, मुर्दाबाद, सुनील केदार, सुनील केदार.